आपल्या सर्वांचं AG Creation YouTube चॅनलवर हार्दिक स्वागत आहे. तर आज आपण हळदीसाठी सुंदर असे कानातले आणि बिंदी तयार करणार आहोत. तर चला करूया सुरुवात. सर्वात आधी मी मार्केटमधून पोलन विकत घेऊन घेतलेले होते. हे इझिली आपल्याला कुठेही मिळून जातात स्टेशनरी वगैरेमध्ये. तर आपल्याला या गुच्छामधून एक एक भाग अलग काढून घ्यायचा आहे. तर सर्वात आधी मी कात्रीने याला कट करून घेणार आहे आणि सर्व कलरचे पोलन कट करून घेणार आहे. यासाठी आपल्याला दुसरा भाग म्हणजे आवश्यक असेल गोटा फ्लावर. गोटा फ्लावर नसेल तर या जागी आपण पृष्ठाचाही वापर करू शकतो किंवा वॅक्स पेपरचाही वापर करू शकतो. तर सर्व कलर आपल्या आवडीनुसार जिथे आपल्याला जे जे कॉम्बिनेशन हवे आहेत त्यानुसार आपल्याला सर्व पोलन गोलाकारामध्ये चिपकून घ्यायचे आहे. अशा पद्धतीने आपला राऊंड हा कंप्लीट झालेला आहे. त्याला व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आता आपण इथे फुलांचा वापर करणार आहोत. मार्केटमध्ये वेगवेगळ्या कलरची वेगवेगळ्या डिझाईनची फुलं मिळतात. तर मी या ठिकाणी गुलाबी कलरच्या फुलाचा वापर करत आहे. आता त्याला चिपकून घ्यायचा. आता बेस लावायचा आहे कानातल्याचा. तर कोणी कोणी हे कानातले लमकते दिसतात आणि चांगले दिसत नाही पाहायला. तर मी इथे हे कधीच लावत नाही, माझ्या कस्टमरला मी कधीच असे देत नाही. मी ते गोल खालच्या बाजूला चिपकवून घेत असते जेणेकरून कानावर ते सुंदर असे दिसेल. तर आता मी ग्लूने लावून घेतलं आहे आणि आता त्याला चिपकवून घेत आहे. आता याला पॅक करण्यासाठी पुन्हा थोडी मी लेस वगैरे वापरत आहे. तुम्ही या जागी वॅक्स पेपर काहीही वापरू शकता, पेपर वापरू शकता. याने जरासं व्यवस्थित दिसतं ते कस्टमरला देताना. अशाच पद्धतीचे आपल्याला आपले दोन इयरिंग्स बनवून घ्यायचे आहे. तर आपले कानातले तयार झालेले आहेत. अशाच ही सिंपल पद्धतीची आहे. मी माझ्या चॅनलवर आणखी सुंदर अशा वेगवेगळ्या डिझाईनचे व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर आता आपण बिंदी बनवणार आहोत. बिंदीसाठी मी एक दोरा ओवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये मणी ओवत आहे. आपण इथे वेगळे कोणतेही मोत्याची माळ वगैरे काही यूज करू शकतो. तर याला मी तोच बेस जो कानातल्याला वापरला होता त्याने इथे दोऱ्याच्या साहाय्याने त्याला गाठ पाडून पॅक करून घेत आहे. व्यवस्थित असं पॅक करून घ्यायचं आहे जेणेकरून आपली गाठ सुटणार नाही. तर अशा पद्धतीने आपली ही बिंदीही तयार झालेली आहेत, कानातलेही तयार झालेले आहेत. आपल्याला माझा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा. नवनवीन डिझाईन पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.